आहे. तेरा एकर शेती त्या हँडल करतात आणि आम्ही त्यांची मुलाखत केली होती. जेव्हा मी त्या ठिकाणी गेले तर मला असं कळालं की आम्ही फक्त इंस्टाग्रामच्या रील्स बघून गेलो, काहीतरी वेगळं आहे आणि शेती या क्षेत्रात पुढं आलेत म्हणून याचं विशेष कौतुक वाटलं मला. तिथं गेलो आणि त्यांनी मला सांगितलं की युट्यूबवर पंच्याहत्तर हजार सबस्क्रायबर्स आहेत, इंस्टाग्रामवरती एक लाख सबस्क्रायबर्स आहेत आणि फेसबुकवरती दीड लाख फॉलोअर्स आहेत. सांगायचं कारण काय आहे, त्या ट्रॅक्टर चालवतात शेती. त्यांनी फक्त काय केलं, आपण जो काम करतो, आपण जे काही काम करतो, मशागत असेल, खुरपायचं असेल, जे काही ते रिअल मध्ये आहे त्या त्यांनी शूट केलं आणि ते त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकलं. त्यांना माहित नव्हतं की याच्यातून पैसे मिळतात, काहीच कल्पना नव्हती. जे काही प्रोसेस आहे ते केली त्यांनी युट्यूबवर बघूनच. एके दिवशी काय झालं, पहाटेच त्यांना एक मेसेज आला. म्हणजे शेतकऱ्यांचं कसं असतं बघा, आधी शेतात घालावं लागतं आणि मग येतं, त्याची पण गॅरंटी नाही येईलच काय म्हणून. मग अशीच परिस्थिती नाजूक होती, मुलीचं शिक्षण चालू होतं आणि तिला काहीतरी पैसे द्यायचे होते. पहाटे पहाटे त्यांना एक मेसेज आला, वन लॅक रुपीज क्रेडिटेड फेसबुकवर, एक लाख रुपये. त्या मला म्हणत होत्या एक्सपिरियन्स शेअर करताना, मला माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. मी आकडे मोजत होते, दहा हजार आहेत की एक लाख आहे. हे कोणी कमवलंय? एका महिलेने कमवलंय. मी का सांगते हे प्रामुख्यानं, तुमच्या हातात जे यंत्र आहेत ना त्याचा सदुपयोग करणं खूप महत्वाचं आहे. आपण किती वेळ घालवतो मोबाईलवरती आणि किती जणींना खरंच आधी माहिती होतं की युट्यूबवरून पैसे मिळतात, फेसबुकवरून मिळतात, माहिती होतं? मला स्वतःला माहिती नव्हतं. मग ते तुमच्या बाबतीतही लागू पडतं. आपण फक्त चूल मूल बघायचंय का आजच्या काळात? पण मोबाईल कोणाकडे नाहीये त्यांनी हात वर करा. नाही आहे. अभिनंदन तुमचं. बाकी सगळ्यांकडे, सगळ्या जणींकडे मोबाईल. कसा वापर करता तुम्ही मोबाईलचा? काय काय बघता मोबाईलवरती? रील्स, काय ते शॉर्ट्स, इंस्टाग्राम, फेसबुक, हो ना? आणि त्याच्यातून असं तुम्हाला काय मिळतं का? पैसे वगैरे मिळतात का त्याच्यातून? नाही म्हणा मॅडम, तीनशे साडेतीनशेचा रिचार्ज झाला आता, होय ना? लाडक्या बहिणीचे पैसे निम्मे त्यातच जातात बॅलन्स मध्ये. मला काय सांगायचंय की तुमच्याकडे बघून तुमची मुलं जी आहेत ती मोठी होते. तुम्ही जसं वागताय ते ते पाहत असतात. तुम्ही जर सतत मोबाईल घेऊन बसलात तर तुमची मुलं काय करणार आहेत? मोबाईलच बघणार, हो ना? मला काय म्हणजे आम्ही एक पळशीच्या स्वाती नाना काळे म्हणून आहे सर.